आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे होळी आणि उद्या होळी दिवशी आपल्याला एक दिवा अवश्य लावायचा आहे. आपल्या आयुष्यामध्ये नेहमी सुखसमाधान राहावं, भरभराट राहावी, आपल्याला येणारं वर्ष सुख समृद्धीचं भरभराटीचं जावं, आपल्या घरामध्ये नेहमी अखंड माता लक्ष्मीने वास करावा, ज्या काही नकारात्मक ऊर्जा आहे त्या सर्व दूर व्हाव्यात, यासाठी प्रत्येकाने असा दिवा लावायचा आहे. तर तो दिवा का लावायचा हे मी तुम्हाला सांगितलं, तर कशा पद्धतीने लावायचा हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. अतिशय महत्त्वाचा उपाय आहे. फक्त आणि फक्त होळीच्या दिवशी, होळी पौर्णिमेच्या दिवशीच करण्याचा हा उपाय आहे. तर उद्या होळी म्हणजे जी होलिका पौर्णिमा आहे ती सकाळी 10:28 सुरू होत आहे. त्यामुळे बघा, पौर्णिमा सुरू झाल्यानंतर तुम्ही असा हा दिवा कधीही लावू शकता किंवा तुम्ही सकाळी जरी लावून ठेवला तरीही चालेल, किंवा मग 10:28 जेव्हा पौर्णिमा लागत आहे त्यानंतर तुम्ही असा हा दिवा लावायचा आहे. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये दिव्याला खूप जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे. त्यामुळे बघा, ज्या त्या तिथीला, ज्या त्या शुभ दिवशी आपल्याला जे ते उपाय केले तर नक्कीच त्याची फलप्राप्ती ही चांगली होते. आणि हा उपाय पण फक्त होळीच्या दिवशी करण्याचा आहे. आपल्या आयुष्यामधले नकारात्मक ज्या काही गोष्टी आहेत त्या दूर करण्यासाठी, आपल्या घरातील अलक्ष्मी दूर करण्यासाठी, काही नजरदोष असतील ते दूर करण्यासाठी हा उपाय सर्वांनी उद्या करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा आहे ते सांगण्याआधी मी तुम्हाला काही गोष्टी सांगते. उद्या होळी पौर्णिमा आहे, तर नक्की या गोष्टी पण तुम्ही करा. काय करायचं काही नाही करायचं हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर लक्षात घ्या, उद्या लवकर उठून स्नान करायचे आहे. स्नान केल्यानंतर आधी आपली नित्याची देवपूजा उरकून घ्यायची आहे. स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आपल्याला टाकायची आहे आणि त्याच पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. घरातील सगळ्या सदस्यांना आंघोळ करताना त्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि तशा पाण्याने स्नान करायचे आहे. किंवा तुमच्याकडे जर पंचगव्य असेल तर चिमूटभर पंचगव्य टाकून त्या पाण्याने स्नान केले तरीही चालेल. त्याचबरोबर उद्या आपल्याला चुकूनही मांसाहार करायचा नाही आहे, सात्विक आहार आपल्याला घ्यायचा आहे. तुळशीची सेवा करायची आहे. सकाळी आणि संध्याकाळी दोन्हीही वेळेला तुळशीसमोर तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. अन्नदान करायचं आहे. तुम्ही अवश्य पुरणाची पोळी किंवा एखादा गोड पदार्थ कोणाला तरी खायला द्या, अन्नदान करा. यथाशक्ती तुम्हाला जमेल त्या वस्तूंचं तुम्ही दान उद्या करायचं आहे. अन्नदानाला खूप जास्त महत्त्व देण्यात आलेलं आहे.
त्याचबरोबर आपल्या घरातील दही, दूध, ताक असे दुग्धजन्य पदार्थ आहेत ते कोणालाही आपल्याला उद्या पौर्णिमेच्या दिवशी द्यायचे नाही आहेत, हे लक्षात घ्या तुम्ही. कारण या ज्या वस्तू आहेत तर त्या लक्ष्मीकारक वस्तू असतात, त्यामुळे या वस्तू आपल्याला चुकूनही कोणाला पौर्णिमेच्या दिवशी द्यायच्या नाही आहेत. सुट्टे पैसे असतील किंवा मग झाडू असेल आपल्या घरातला तर तो देखील कोणाला आपल्याला द्यायचा नाही. या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्यात. आता बघा, होळी का साजरी केली जाते? सगळ्यांना माहीत आहे की यामागे भक्त प्रल्हादांची कथा आहे. जो हिरण्यकशिपू राजा होता त्यांचा जो पुत्र होता तर तो भक्त प्रल्हाद होता. भक्त प्रल्हाद हे भगवान विष्णूंचे खूप मोठे भक्त होते. त्यांच्या भक्तीमध्ये ते नेहमी विलीन असायचे. पण हे हिरण्यकशिपू राजाला मान्य नव्हतं आणि त्यामुळे एके दिवशी हिरण्यकशिपूची जी बहीण होती तिने कट रचला की मी भक्त प्रल्हादांना घेऊन होळीमध्ये बसते आणि जेव्हा भक्त प्रल्हाद आणि जी हिरण्यकशिपूची बहीण होती तर ते होळीमध्ये बसणार होते तेव्हा फक्त भक्त प्रल्हाद यांचंच दहन होईल असा त्यामागचा वाईट विचार तिचा होता. पण भगवान विष्णूंचे ते खूप मोठे भक्त होते. भक्त प्रल्हाद जे होते ते भगवान विष्णूंचे भक्त होते. त्यामुळे जेव्हा होळी पेटवण्यात आली तेव्हा हिरण्यकशिपूची जी बहीण होती ती जळून खाक झाली आणि भक्त प्रल्हाद जे होते त्यांना भगवान विष्णूंनी सुखरूप आगीतून बाहेर काढलं. म्हणजेच काय, तर वाईट शक्ती जी होती किंवा वाईट जी विचार होते तर ते सगळे जळून खाक झाले. जी हिरण्यकशिपूची बहीण होती तिचे वाईट विचार होते आणि वाईट गोष्ट जी आहे ती त्या पवित्र अग्नीमध्ये जळून खाक झाली आणि भक्त प्रल्हाद जे खरे भक्त होते त्यांना विष्णूंनी त्या आगीतून सुखरूप बाहेर काढलं. म्हणजेच वाईट गोष्टीचा पराभव झालेला आहे आणि सत्याचा विजय झालेला आहे असं या गोष्टीतून आपल्याला दिसून येतो. त्यामुळे बघा, होळीचा दिवस हा वाईट गोष्टी, वाईट प्रवृत्ती ज्या आहेत, नकारात्मक ऊर्जा ज्या आहेत त्यांचं दहन करून टाकण्यासाठी होळी आपल्या घरासमोर पेटवली जाते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये वाढावी आणि नेहमी सत्याचा विजय व्हावा यासाठी ही होळी पेटवली जाते. त्यामुळे बघा, असा हा दिवा जो आहे प्रत्येकाने आपल्या घरामध्ये लावायचा आहे. आता बघूया असा हा दिवा आपल्याला कसा लावायचा आहे. यासाठी आपल्याला कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. एक तुम्ही मध्यम आकाराचा कणकेचा दिवा बनवून घ्या आणि कणकेचा दिवा बनवत असताना त्यामध्ये मीठ टाकू नका, फक्त हळद टाकायची आहे आणि हा दिवा तुम्हाला बनवायचा आहे. आता बघा, उद्या सकाळी काय करायचं आहे, आपला उंबरठा जो आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा, गोमूत्राने पाण्याने स्वच्छ पुसून घ्या. हळदीचं लेपन उंबरठ्याला करायचं आहे.
आणि त्यानंतर त्या उंबरठ्यावर आपल्याला गुलाल जो असतो तर गुलाल आपल्याला उंबरठ्यावरती टाकायचा आहे. गुलाल आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करायचा नाही, तर कोरडा गुलालच फक्त उंबरठ्यावर टाकायचा आहे. त्यानंतर जो कणकेचा दिवा घेतलेला आहे तो एका स्टीलच्या डिशमध्ये ठेवायचा, त्याला तांदळाचं आसन द्यायचं आणि त्यावरती तो प्रज्वलित करायचा. आता दिवा प्रज्वलित करत असताना तो द्विमुखी असावा, म्हणजे दोन दिशेला तो प्रज्वलित करायचा आहे. एकाच दिव्यामध्ये तुम्ही दोन वाती टाका किंवा एकच वात मोठी करून घ्या आणि पूर्वेला एक येईल आणि पश्चिमेला एक वातीचं तोंड येईल, अशा पद्धतीने दोन मुख असलेला द्विमुखी दिवा तुम्हाला तो तयार करायचा आहे. तो तुम्हाला दरवाजाच्या बाहेर, तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्या स्वतःच्या डाव्या हाताला, म्हणजे दरवाजातून बाहेर पडताना आपल्या डाव्या हाताला तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. लक्षात घ्या, वातीचं तोंड हे पूर्व पश्चिम असावं, उत्तर दक्षिण नाही. आणि असा हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर हळद कुंकू त्याला व्हायचं आणि 11 काळ्या उडदाचे जे दाणे आहेत ते त्यामध्ये टाकायचे. हात जोडून प्रार्थना करायची की माझ्या घरामध्ये नेहमी लक्ष्मीने अखंड वास करावा, नजरदोष काही झालेले असतील माझ्या घराला किंवा घरातील सदस्यांना ते सगळे दूर व्हावेत अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. घरातील नकारात्मक ऊर्जा किंवा ज्या काही अडचणी आहेत, संकट आहेत तर ती सगळी दूर व्हावेत अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. दिवा तो तसाच दिवसभर ठेवायचा आहे. विजला दिवा काही हरकत नाही, तुम्ही पुन्हा त्यामध्ये तेल टाका आणि तो प्रज्वलित करा. यामध्ये तुम्ही तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकू शकता. आणि संध्याकाळी जेव्हा तुम्ही होळी पेटवणार आहात तेव्हा होळी पेटवल्यानंतर हा दिवा जो आहे तो तुम्हाला घेऊन जायचा आहे आणि त्या होळीमध्ये तुम्हाला तो अर्पण करायचा आहे. बघा, जेव्हा आपण असा दिवा प्रज्वलित करतो तेव्हा नजर दोषापासून किंवा वाईट शक्तींपासून आपल्या घराचा बचाव होतो. एक संरक्षण कवच आपल्या घराला तयार होतं. त्यामध्ये आपण काळे उडीद वापरतोय. 11 काळे उडीद वापरणं खूप महत्त्वाचं आहे. यामुळे कुठलीच नजर दोष आपल्या घराला होत नाही किंवा काही अडचणी, संकटे असतील, नकारात्मक ऊर्जा असतील त्या देखील दूर होतात. दिवा टाकताना देखील आपल्याला होळी समोर म्हणायचं आहे, माझ्या घरातली जे काही अलक्ष्मी आहे ती दूर व्हावी, माझी दिवसेंदिवस प्रगती व्हावी, येणारं वर्ष आम्हाला सुख समृद्धीचं जावं आणि जे काही अडचणी आहेत किंवा जे काही संकट आहेत ती या होळीच्या पवित्र अग्नीमध्ये नष्ट व्हावीत अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. नक्की असा दिवा सर्वांनी उद्या लावायचा आहे. सकाळी तुम्ही लावू शकता किंवा 10:28 सकाळी जेव्हा पौर्णिमा सुरू होणार आहे तेव्हा तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता. दिवसभरात तुम्ही कधीही हा दिवा प्रज्वलित करू शकता. तर नक्कीच हा असा उपाय करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.